आज आपण पाहणार आहे वजरी फ्राय. वजरीमध्ये तुम्ही अनेक प्रकार पाहिले असतील, खाल्लेही असतील, पण आज आपण इथे गावठी पद्धतीत झणझणीत वजरी फ्राय कशी करायची ते पाहणार आहे. इथे वजरी बनवण्यासाठी फक्त अर्धा तास लागतो. अर्धा तासाच्या अगोदर ही तयार होते. आज आपण ते वजरी फ्राय Radhika's kitchenमध्ये पाहणार आहे, अगदी सोप्या पद्धतीत. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर इथे पहा, वजरी फ्राय करण्यासाठी लागणारे साहित्य. इथे मी 2 कांदे बारीक चिरून घेतले आहेत, 1 टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. इथे खोबरे मी भाजून घेतले आहे, 8 ते 9 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत, वजरी घेतली आहे स्वच्छ साफ करून, तेल घेतले आहे, लाल तिखट मसाला घरचा, मीठ, हळद आणि आपण जो घरी तयार केलेला तो खडे मसाले भाजून त्याचा मसाला तुम्ही माझ्या कुठल्याही रेसिपीमध्ये पाहू शकता, ती रेसिपी तुम्हाला मिळून जाईल, मसाला कसा वाटायचा. आता इथे पहा, खोबरं आणि लसूण हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला आणि इथे आपण आता कुकरला वजरी लावून घेणार आहे. तर इथे पहा, आपण गॅस ऑन करून घेऊ. आता पहा, कुकर तापला आहे आणि आपण तेल घालून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहे आणि थोडीशी हळदही घालून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण वजरी घालून घेणार आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता पहा, इथे वजरी आपली व्यवस्थित मिक्स करून झाले आहे. आता आपण वजरीवरती झाकण ठेवून घेऊ. आता आपण इथे मीडियम फ्लेमवरती एक 5 मिनिटं स्टीम करून घेणार आहे. आता पहा, इथे 5 मिनिटांनी ह्याला किती पाणी सुटलं आहे पहा.
आता आपण ह्याला असंच झाकण लावून घेणार आहे. आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार नाही, कारण की वजरीला खूप पाणी सुटतं त्याचं ते, म्हणून आपण असंच झाकण पॅक करून घेणार आहे बिना पाणी लावता. आता पहा इथे आपण 5 ते 6 शिट्ट्या करून घेणार आहे मीडियम फ्लेमवरती. आता इथे पहा आपल्या 5 ते 6 शिट्ट्या करून झालेल्या आहेत आणि इथे वजरी आपली किती छान शिजले आहे पहा आणि पाणीही अजून तसं शिल्लक आहे पहा, खूप छान शिजले आहे. तर पहा इथे आपण गॅसवरती कढई ठेवली आहे आणि गॅस ऑन करून घेतला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जिरे टाकून घेणार आहे. तर पहा इथे आता आपण लगेचच कांदा घालून घेणार आहे. इथे आपण गावरान पद्धतीचे <clears throat> वजरी फ्राय पाहत आहे. तर इथे आता आपल्याला कांदा ट्रान्सपरंट होईस्तोवर परतवून घ्यायचा आहे. इथे मी गॅसची फ्लेम वाढवली आहे. आता इथे पहा 1 मिनिटामध्ये कांदा कसा एकदम गुलाबी झाला आहे. फ्लेम इथे गॅसची मी हाय ठेवली आहे आणि कांदा कंटिन्यू हलवत राहायचं, नाहीतर साईडला कांदा जळतो. आपल्याला अजून 2 ते 3 मिनिटं लागते कांदा फ्राय करण्यासाठी. आता पहा इथे कांदा ट्रान्सपरंट होत आला आहे. आता त्याच्यामध्ये आपण घालणार आहे एक टोमॅटो चिरलेला. आता तोही व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहे आणि इथे टोमॅटो आपल्याला थोडासा सॉफ्ट होईस्तोवर परतवायचा आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये टोमॅटो सॉफ्ट होऊन जातो. 2 ते 3 मिनिटं आपल्याला लो फ्लेमवरती टोमॅटो सॉफ्ट करून घ्यायचा आहे.
आता पहा टोमॅटोही सॉफ्ट झाला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पहिलं मीठ घालून घेणार आहे. मीठ इथे थोडंच घालणार आहे कारण की आपण वजरी शिजवत असताना आपण मिठाचा वापर केला होता. आता ह्याच्यामध्ये हळद, आता हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे मी गॅस लो फ्लेमला ठेवला आहे. ह्याच्यामध्ये लाल तिखट मसाला घरचा, आणखी जे आपण खोबरं बारीक केलं होतं ते. आता इथे व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला हे 2 ते 3 मिनिट घ्यायचं आहे. आता पहा इथे हा मसाला भाजून झाला आहे. आता आपण घरचा मसाला टाकणार आहे. आणखी मिक्स करून लगेचच आता आपण जे वजरी शिजवून घेतली होती ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. आता इथे हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण वजरी शिजवून घेत असताना पाण्याचा वापर केला नाही, त्याला फक्त तेल, मीठ, हळद आणि वजरीचं स्वतःचं जे पाणी सुटलं होतं त्याचमध्ये आपण वजरी फ्राय करून घेतली आहे. आता इथे आपल्याला 5 ते 6 मिनिटं झाकण ठेवून लो फ्लेमला आपल्याला व्यवस्थित हे शिजवून घ्यायचे आहे. तर पहा इथे 5 मिनिटानंतर आपण झाकण काढलं आहे. आणखीन पहा किती सुंदर अशी वजरी झाली आहे. बघा खूप अशी गावरान पद्धतीची दिसत आहे. आणखीन इथे आपण पाणी टाकून कुठलंच वाटण केलं नाहीये, आपण सगळं ड्राय केले आहे
गावरान झणझणीत पद्धतीने.
आता ह्याच्यावरती आपण कोथिंबीर घालून घेऊया.
पहा वजरी फ्राय किती छान झाले आहे. आणखीन मसालाही आपण जो वाटला होता तोही परफेक्ट होता. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये कळवा. जर तुम्हाला ही झणझणीत फ्राय आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.